दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, हे जो पेट्रोल पंप आहे इथं तुम्ही कामाला आहेत का?
हा, मॅनेजर कामाला.
मॅनेजर आहे का तुम्ही?
हां, आकाश मच्छिंद्र डोके.
नाव काय म्हणलं तुमचं? आकाश डोके.
हां,
ते रात्री किती वाजता इथं घटना झाली आणि काय झालं सांगा ना.
साडेनऊच्या दरम्यान झाली.
रात्री साडेनऊ वाजता.
साडेनऊ.
साडेनऊ वाजता तुम्ही काय करत होते तेव्हा?
साडेनऊ वाजता मी आतमध्ये होतो ऑफिसमध्ये, बिलिंग चेक करत होतो आणि बिलिंग चेक करताना ते चोर आले इकडच्या बाजूने, पेठच्या बाजूने.
हां हां. पेठच्या बाजूने.
हां,
आता इक ह्या बाजूने ते ह्या पेठच्या बाजूने आले, इथून आले आणि इथं आ- आले. किती जण होते ते सगळे?
चार जण होते.
चार जण या ठिकाणी आले. चार जण आले, त्यांनी पहिल्यांदा काय केलं?
पहिल्यांदा आले आणि इकडे साईडला गेले, वॉटर फिल्टरकडे गेले या बाजूला.
हां
वॉटर फिल्टरकडे गेले आणि एक जण बाईकवर होता तिकडे त्या बाजूला, शाईन गाडीवर.
हां
आणि एक जण बाहेर थांबला आणि दोन जण आतमध्ये आले, ऑफिसमध्ये आले. तर दोन जण ऑफिसमध्ये आले आणि त्या डायरेक्ट आले आणि डायरेक्ट त्यांनी गावठी कट्टे पिस्तूल टाईप होते त्यांच्याकडे, ते दा- दाखवले मला आणि मला म्हणले कॅश दे दो.
हां हां
म्हणलं नाही, कॅश नाही इथं. ते म्हणले कॅश किधर आहे? म्हणलं नाही. आणि मग मी आमच्या माणसाला आवाज दिला, ते मामा जेवायला गेले ते पवार म्हणून, किसन पवार म्हणून जेवायला गेले ते.
हां
तर त्यांनी नंतर ते आले आतमध्ये आणि मग त्यांची धर ह्याच ऑफिसमध्ये आले, धरपकड झाली तिथं आतमध्ये त्यांची.
हां ह्याच ऑफिसमध्ये आले ते ना? हां हां
मग धरपकड झाली नंतर मग आरडाओरडा झाला.
हां
मग मग ते काही साईडने ड्रावर गन दाखवले आम्हाला दोघांना पण.
हं. हां
साईडने गेले, ड्रावर खोलला, दोन नंबर ड्रावरमध्ये मग कॅश होते त्यांनी, मग नेले ते कॅश.
हां.
आणि मग
अ, किती कॅश होते असे ना अंदाजे?
तर ते दोन एक लाख रुपये होते.
दोन लाख रुपये. किती माणसं होती ते सगळी?
चार जण होते, चार जण होते.
चार जण होते.
आणि पुढे गेल्यानंतर मग इकडून आम्ही त्यांच्या मागं पळालो आणि पुढे गेले, त्यांचा एक माणूस गाडीवरच्या तीन जण बसले होते आणि एक जण पळत चालला होता.
हं. हां
तर त्याचा स्कार्फ पण पडलेला आहे आपल्याकडे इथं.
हां
आणि पुढे जाऊन तो पडला तिथं घसरून, शिवनेरी मिसळ हॉटेल आहे तिथं.
हां.
तर तिथं पडला, त्यांनी फायर केलं कोणी येऊ नये म्हणून हवेमध्ये आवाज झाला, बाकीचे लोक तिथं गोळा झाले आणि नंतर मग इकडे आले, काय झालं ते बघायला.
आता ही जी चार लोक होती सगळी आणि गाड्या किती होत्या त्यांच्या?
हां,
मोटरसायकल एक गाडी.
एकच गाडी होती, एकाच गाडीवर चार होते ते.
हां
पुढे जाऊन बसले ते तिघ जण इथं बसले, एकाला बसता येत नव्हतं म्हणून तो त्यांच्या मागे पळत गेला होता.
हा रे बापरे. एका गाडीवरती शाईन गाडीवर चौघ होते ते.
चौघ.
आणि अं, त्या सीसीटीव्ही दिसतंय का तुमचा एक कर्मचारी आणि त्यांची झटापट झाली, काय झालं नक्की तिथं?
हा, सीसीटीव्ही दिसते. झटापट झाली ती म्हणजे आम्ही म्हणत होतो कॅश नाही, तर ते म्हणत होते हाय कॅश, कॅश द्या म्हणून, नाहीतर गोळी मारतो तसं म्हणून.
हं. गोळी मारतो म्हणले, तरी तुम्ही कॅश दिली नाही.
हा, नाही दिली.
आणि मग ते जे झटापट झाली त्या माणसाचं नाव काय? तुमचा कर्मचारी आहे ना तो?
हा, किशन पवार म्हणून.
काय घटना आहे ती नक्की, काय झालं तेव्हा?
झटापटी झाली अशी म्हणजे ते म्हणले काय कशाला आले तुम्ही इथं, आमचा कर्मचारी त्यांना म्हणत होता.
हं. हं.
तर ते काय बोललेच नाही, चुप चुप असं ते म्हणत होते, चुप बसा.
हं. मग त्यांनी अं, बंदूक धरली का त्यांची काय?
हा, बंदूक दाखवली त्यांनी. मग सीसीटीव्ही प्रोटेक्ट आहे आपल्याकडे, काही पाहिजे असेल तर भेटू तुम्हाला.
हां बरं बरं. हे अं, जी घटना झाली ही चौघ जण होते बरोबर?
हम्म.
आणि हे कोणत्या दिशेला पळाले आता नंतर सगळे?
मंचरच्या दिशेला गेले.
मंचरच्या दिशेने गेले सगळे.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, हे जो पेट्रोल पंप आहे इथं तुम्ही कामाला आहेत का?
हा, मॅनेजर कामाला.
मॅनेजर आहे का तुम्ही?
हा, आकाश मच्छिंद्र डोक.
नाव काय म्हणलं तुमचं? आकाश डोके.
हा,
ते रात्री किती वाजता इथं घटना झाली आणि अं, काय झालं सांगा ना.
साडेनऊच्या दरम्यान झाली.
रात्री साडेनऊ वाजता.
साडेनऊ
साडेनऊ वाजता तुम्ही काय करत होते तेव्हा?
साडेनऊ वाजता मी आतमध्ये होतो ऑफिसमध्ये, बिलिंग चेक करत होतो आणि बिलिंग चेक करताना ते चोर आले इकडच्या बाजूने, पेठच्या बाजूने.
हां हां पेठच्या बाजूने.
हां,
आता इक ह्या बाजूने ते ह्या पेठच्या बाजूने आले, इथून आले आणि इथं आ- आले. किती जण होते ते सगळे?
चार जण होते.
चार जण या ठिकाणी आले. चार जण आले, त्यांनी पहिल्यांदा काय केलं?
पहिल्यांदा आले आणि इकडे साईडला गेले, वॉटर फिल्टरकडे गेले या बाजूला.
हां
वॉटर फिल्टरकडे गेले आणि एक जण बाईकवर होता तिकडे त्या बाजूला, शाईन गाडी होती.
हां
आणि एक जण बाहेर थांबला आणि दोन जण आतमध्ये आले, ऑफिसमध्ये आले. तर दोन जण ऑफिसमध्ये आले आणि त्या डायरेक्ट आले आणि डायरेक्ट त्यांनी गावठी कट्टे पिस्तूल टाईप होते त्यांच्याकडे, ते दा- दाखवले मला आणि मला म्हणले कॅश दे दो.
हां हां
म्हणलं नाही, कॅश नाही इधर. ते म्हणले कॅश किधर आहे? म्हणलं नाही. आणि मग मी आमच्या माणसाला आवाज दिला, ते मामा जेवायला गेले ते पवार म्हणून, किसन पवार म्हणून जेवायला गेले ते.
हां
तर त्यांनी नंतर ते आले आतमध्ये आणि मग त्यांची धर ह्याच ऑफिसमध्ये आले, धरपकड झाली तिथं आतमध्ये त्यांची.
हां ह्याच ऑफिसमध्ये आले ते ना? हां हां
मग धरपकड झाली नंतर मग आरडाओरडा झाला.
हां
मग मग ते काय साईडने ड्रावर गन दाखवले आम्हाला दोघांना पण.
हं. हां
साईडने गेल्या, ड्रावर खोलला, दोन नंबर ड्रावरमध्ये मग कॅश होते त्यांनी, मग दिले ते कॅश.
हां
आणि मग
अं, किती कॅश होते असे ना अंदाजे?
तर ते दोन एक लाख रुपये होते.
दोन लाख रुपये. किती माणसं होती ती सगळी?
चार जण होते, चार जण होते.
चार जण होते.
आणि पुढे गेल्यानंतर मग इकडून आम्ही त्यांच्या मागं पळालो आणि पुढे गेले, त्यांचा एक माणूस गाडीवरच्या तीन जण बसले होते आणि एक जण पळत चालला होता.
हं. हां
तर त्याचा स्कार्फ पण पडलेला आहे आपल्याकडे इथं.
हां
आणि पुढे जाऊन तो पडला तिथं घसरून, शिवनेरी मिसळ हॉटेल आहे तिथं.
हां
तर तिथं पडला, त्यांनी फायर केलं कोणी येऊ नये म्हणून हवेमध्ये आवाज झाला, बाकीचे लोक तिथं गोळा झाले आणि नंतर मग इकडे आले, काय झालं ते बघायला.
आता ही जी चार लोक होती सगळी आणि गाड्या किती होत्या त्यांच्या?
हां,
मोटरसायकल एक गाडी होती.
एकच गाडी होती, एकाच गाडीवर चार होते ते.
हां
पुढे जाऊन बसले ते तिघ जण इथं बसले, एकाला बसता येत नव्हतं म्हणून तो त्यांच्या मागे पळत गेला होता.
हा रे बापरे. एका गाडीवरती शाईन गाडीवर चौघ होते ते.
चौघ.
आणि अं, त्या सीसीटीव्ही दिसतंय का तुमचा एक कर्मचारी आणि त्यांची झटापट झाली, काय झालं नक्की तिथं?
हा, सीसीटीव्ही दिसते. झटापट झाली ती म्हणजे आम्ही म्हणत होतो कॅश नाही, तर ते म्हणत होते हाय कॅश, कॅश द्या म्हणून, नाहीतर गोळी मारतो तसं म्हणून.
गोळी मारतो म्हणले, तरी तुम्ही कॅश दिली नाही.
हा, नाही दिली.
आणि मग ते जे झटापट झाली त्या माणसाचं नाव काय? तुमचा कर्मचारी आहे ना तो?
हा, किशन पवार म्हणून.
काय घटना आहे ती नक्की, काय झालं तेव्हा?
झटापटी झाली अशी म्हणजे ते म्हणले काय कशाला आले तुम्ही इथं, आमचा कर्मचारी त्यांना म्हणत होता, तर ते काय बोललेच नाही, चुप चुप असते म्हणत, चुप असते.
हम्म. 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 मग त्यांनी अं, बंदूक धरली का त्यांची काय?
हा, बंदूक दाखवली त्यांनी. मग सीसीटीव्ही प्रोटेक्ट आहे आपल्याकडे, काही पाहिजे असेल तर भेटू तुम्हाला.
हां बरोबर. हे हे, अं, जी घटना झाली ही चौघ जण होते बरोबर?
हम्म.
आणि हे कोणत्या दिशेला पळाले आता नंतर सगळे?
मंचरच्या दिशेला गेले.
मंचरच्या दिशेने गेले सगळे.
हां.